नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. खरंच आज तुमच्या सपोर्टमुळेच मी इथपर्यंत आहे. तर दादा, तुम्हाला सांगू, माझं शिक्षण नाही जास्त, माझ्या परिस्थितीच्या अनुसार शिक्षण नाही झालं माझं. माझं शिक्षण करायला तो काळ असा होता ना, त्या टायमात माझं शिक्षण करायला कोण नव्हतं आणि लक्ष द्यायला, मागं पुढं बघायला असं कोण नव्हतं. मला एक फॅमिलीच नव्हतं तेव्हा. त्याच्यासाठी माझं शिक्षण नाही झालं. की आई, वडील, भाऊ, बहिणी ते कुठं दिसत नव्हते मला. माझा आजा आजीने सांभाळ केला होता. जोपर्यंत ते होते तोपर्यंत त्यांनी थोडंसं शिकवलं मला, त्याच्यानंतर नाही शिक्षण झालं माझं. तर दादा, तुम्हाला सांगू, गरीब आहे पण एवढं पण ना त्या भाषेत नाही बोलायचं कधी कोणाला. दिवस बसून राहत नाहीत कोणाचे, कधी दिवस पलटी होते ना ते सांगता येत नाही. नशिबाचा खेळ आहे. आपण मस्त म्हणतो सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजे, पण नाही होत सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या. आपल्याला हे आपल्या टायमाला झालं पाहिजे, ते आपल्या टायमाला झालं पाहिजे, पण तसं नाही होत. प्रत्येक गोष्टीचा वेळ काळ असतो. तरी पण ह्या शब्दाचा वापर कधीच करू नका तुम्ही. गरीब आणि श्रीमंत ह्या शब्दाचा वापर मला कधीच करू नका. मी लय हालात दिवस काढलेले आहेत. गरिबी काय असते ना मला माहिती आणि अजून पण माझी नाजूकच परिस्थिती, अजून पण माझी परिस्थिती काही लय मोठी नाही. तर खरंच मेहरबानी करून ह्या शब्दाचा वापर कधीच कोणाला करू नका. तुम्ही ज्या शब्दाचा वापर केला तुम्हाला माहिती असेल की मी व्हिडिओ तुमचं नाव घेऊन नाही बनवलं, की तुम्हाला शिवी देऊन नाही बनवलं. मी अशीच बोलते की तुम्हाला समजलंच असेल कोणाला बोलते ना, आपण काय बोललो होतो तर. आणि मी असे भांडण तंडण करणारी बाई नाही आहे, मी कोणाला उलटं बोलणारी ना अशी बाई नाही आहे मी. मी जिथला विषय तिथंच सोडून देते, शब्दाला शब्द वाढवत नाही मी कधी. माझा स्वभावच नाही तसा शब्दाला शब्द वाढवायचं. काय होतं शब्दाने, आज मी तुम्हाला दोन शब्द बोलणार होते, तुम्ही परत वेगळे कमेंट करणार, वेगळं बोलणार, परत ते डोक्याला ताण होणार. त्याच्यासाठी जिथाली तिथंच सोडून देते विषय. मला नाहीच ते कमेंट सहन झाले तर मी डिलीट मारून टाकते ते कमेंट. आणि त्यातून पण बाराबार तुमचे घाणेरडे कमेंट यायला लागले तर मग ब्लॉक करून टाकायचं. जास्त डोक्याला टेन्शन नाही घेत, कारण की माझ्या डोक्याला पण लय टेन्शन असतं. माझ्या घरातलं खूप टेन्शन असतं माझ्या घरातलं मला. मी कसं हे सोशल मीडियावरती दाखवत नाही. आपलं गाणे आले, रील्स बनवायचे, सोडायचे, एवढंच. सगळ्या गोष्टी मी सांगत नाही कोणाला, माझ्या घरात बी सांगत नाही कोणाला. आणि तुम्हाला उलट सुलट तर मी कधीच बोलू शकत नाही. पण एवढंच आहे की असं नका, ह्या गरिबी श्रीमंती ह्या विषयावर नका बोलू. खूप दिवस काढलेत ते मी.